शहरात जीवनसाथी डॉट कॉमवरून बनावट प्रेम, 85 हजारांचा गंडा. ऑनलाईन साईटवर ओळख, तरुणीवर अत्याचार, पोलिसात धाव. अहिल्यानगर शहरात धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ऑनलाईन जीवनसाथी डॉट कॉम या वेबसाईटवरून ओळख झालेल्या इस्माने लग्नाचे आमिष दाखवत एका तरुणीशी शारीरिक संबंध ठेवले आणि तब्बल 85,000 रुपयांची फसवणूक केली. फिर्यादीच्या तक्रारीनुसार आरोपी ओंकार काशीनाथ मंडलिक याने 7 सप्टेंबर रोजी नगरमध्ये दाखल होऊन विविध लॉजमध्ये पीडितेस बोलावून लग्नाची खोटी आश्वासने दिली. 8 सप्टेंबर रोजी रेडियन्स हॉटेलच्या रूम नंबर 101 मध्ये तसेच 14 सप्टेंबर रोजी माऊली लॉजिंगमध्ये पीडितेच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. यावेळी त्याने तिचे फोटो काढून व्हायरल करण्याची धमकीही दिली. याचबरोबर जमीन घेण्याचे कारण सांगून सोनाराकडे गहाण ठेवलेल्या दागिन्यांमधून 85,000 रुपये घेऊनही त्याने फसवणूक केली. त्यानंतर वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून शिवीगाळ करून धमक्या देत होता. अखेर त्रासाला कंटाळून पीडितेने आपल्या नातेवाईकांसोबत कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या संपूर्ण प्रकारामुळे शहरात खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपी ओंकार मंडलिक विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.